तर नमस्कार मंडळी, मी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजचं फुल कटिंग. याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे आणि त्या वापरून जर तुम्ही पेपर कटिंग केलं तर ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट येतं. तर बघू शकता इथे सर्वात पहिला आता आपण अस्तर कटिंग करणार आहोत. तर इथे आपण डायरेक्ट कापडावरती कटिंग करणार आहोत, तेही झटपट म्हणजे कमी वेळेमध्ये आपला ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग होणार आहे याचे स्टेप बाय स्टेप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर याचं कटिंग आणि स्टिचिंग याचे पार्ट येणार आहे, पार्ट 1 पार्ट 2. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आणि चॅनलवर जर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघू शकता हा तो आपला अस्तर आहे, तर अस्तर अशा पद्धतीचा आहे, डबल फोल्डिंग करून घेतलेला आहे आणि चांगल्या क्वालिटीचा अस्तर आहे, म्हणजे याला वॉश केलं नाही तरी आपलं ब्लाऊज जे आहे ते सिंक होणार नाही कापड. तर बघू शकता याला इथे अशा पद्धतीचं म्हणजे आपलं अस्तर आहे. तर आता सर्वात पहिले आता आपण ब्लाऊजचे झटपट मापे टाकणार आहोत आणि त्यानंतर कटिंगसुद्धा. तर व्हिडिओला स्किप न करता तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा अगदी सहजच ब्लाऊज कटिंग करता येणार आहे. तर बघू शकता इथे सर्वात पहिले आपण ब्लाऊजची उंची लावून घेणार आहोत. तुमच्या ब्लाऊजची जे काही उंची येत असेल ते त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून आपल्याला सर्वात आधी ब्लाऊजची उंची लावून घ्यायची असते. तर बघू शकता 13.5 प्लस 14.5 1 इंच लावलेला आहे. त्यानंतर इथे शोल्डर उतरू नये याच्यासाठी शोल्डर मी लावलेला आहे इथे 5.25 इंच, कारण गळा जो आहे तो थोडा डीप घ्यायचा होता, तर 5.25 इंच शोल्डर लावलेला आहे. त्याच्यामध्ये लावायचा आहे आपल्याला 2 इंचाचा गळा. त्यानंतर बघू शकता मोंढा लावलेला आहे ते 5.75 इंचाचा, तर 5.75 इंचावर इथे एक मार्क केलेला आहे. जर त्यानंतर छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग, सर्वात आधी आपण बॅकचं कटिंग बघणार आहोत आणि त्याच्यानंतर फ्रंटचं स्टेप बाय स्टेप म्हणजे अगदी सविस्तर तुम्हाला परफेक्ट असं ब्लाऊज कटिंग पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता छातीचा चौथा भाग लावलेला आहे आणि त्यानंतर त्याच्या बाहेर 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन लावलेली आहे. त्यानंतर कमरेचा चौथा भाग, कमर 30 इंच आहे, त्याचा लावलेला आहे 7.5 इंच, त्याच्या बाहेर 1 इंच बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन. अशा पद्धतीने कमरेचं सुद्धा इथे माप लावून घेतलेलं आहे आणि स्टिचिंग मार्जिनची लाईन अशा पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. मोंढ्यामध्ये इथे 1.25 इंच लावलेला आहे तिरप्यामध्ये, तर बघू शकता. त्यानंतर 1.25 इंच लावून आपल्याला गोल आकार व्यवस्थित अशा पद्धतीने काढायचा. जर तुम्हाला गोल आकारात व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही फ्रेंच कर्वचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. अशा पद्धतीचे हे जे काही आकार आहेत ते आपल्याला परफेक्ट यायला पाहिजे, कारण त्याच्यानुसारच आपली कटिंग होते आणि आकार जर परफेक्ट असेल तर आपली कटिंगसुद्धा व्यवस्थित होते. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला जे काही बॅकचं कटिंग आहे ते इथे आपलं झालेलं आहे आणि हीच आता बॅकचं कटिंग आपल्याला ठेवून समोरच्या फ्रंटच्या भागाचे सुद्धा मापे लावायचे आहे. तर हा बॅकचा फ्रंट बॅक आहे तो जसंच्या तसा ठेवून आता सर्वात पहिले आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे डायरेक्ट कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कापडावर कटिंग आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज जे आहे कटिंग झटपट होतं.
जर तुम्हाला खूप अर्जंटमध्ये ब्लाउज कटिंग करायचं आहे किंवा खूपच घाई आहे आता खूप कस्टमराची, तर त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचं सुद्धा झटपट कटिंग करू शकता. तर बघू शकता सर्वात आधी आपल्याला हा जो पार्ट आहे बॅकचा अशा पद्धतीने ठेवून पूर्ण ड्रॉ करून घ्यायचा सर्वात आधी. त्यानंतर इथे गळा लावलेला आहे मी 2.25 इंच, बघू शकता गळा रुंदी 2.25 इंच लावलेली आहे. त्यानंतर गळा जो आहे तो गळा उंची 6 इंच लावलेली आहे. तर इथे अशा पद्धतीने आणि खालच्या साईडने सुद्धा गळा रुंदी 2.25 इंचाची लावून घ्यायची, म्हणजे आपलं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही आणि गळा सुद्धा आपल्याला व्यवस्थित परफेक्ट बसतो. तर अशा पद्धतीचं त्यानंतर इथे अशा प्रकारे माप जो आहे वरच्या साईडने सुद्धा लाईन ड्रॉ करून इथे कोपऱ्यामध्ये अर्धा इंचाची इथे तिरकी लाईन आखून इथे गळ्याचा जो आकार आहे तो अशा पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा, म्हणजे आपला गळा जो आहे तो व्यवस्थित बसतो अगदी परफेक्ट असा. त्यानंतर आता आपल्याला इथे समोरचा मुंडा कट करायचा आहे. तर समोरचा मुंडा सुद्धा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी इथे उंची लावून घेत आहे समोरच्या मुंड्याची, इथे 5.75 इंच लावलेली होती, त्याच्यानुसार इथे सुद्धा आपल्याला 5.75 इंचच लावायची आहे, ज्याप्रमाणे मागच्या साईडने घेतली होती त्याचप्रमाणे. त्यानंतर कोपऱ्यामध्ये इथे अर्धा इंच घेऊन समोरच्या मुंड्याचा गोल आकार आहे तो सुद्धा आपल्याला इथे परफेक्ट असा गोल आकार द्यायचा. तर बघू शकता इथे म्हणजे आपल्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही, प्लीट्स येणार नाही. खालच्या साईडनी फ्रंट भाग असल्यामुळे अर्धा इंचाची उंची वाढवून घेतलेली आहे, नाहीतर आपली क्रॉसपट्टी कधी कधी छातीवर चढतं किंवा कटोरी आपल्याला वर गेल्यासारखी वाटते, ते वाटू नये याच्यासाठी अर्धा इंच जी आहे ती लाईन खाली एक्स्ट्राचा अर्धा इंच घेतलेला आहे. त्यानंतर इथे कटोरी लावली आहे मी 5.5 इंचाची. त्यानंतर इथे बघू शकता गळ्यामधून 1.5 इंच वर घेतलेला आहे आणि शोल्डर मुंड्यामधून 2.5 इंच लावलेला आहे आणि कटोरी 5.5 इंचावर एक मार्क करून अशा पद्धतीचा कटोरीचा आकार जो आहे तो आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघू शकता ही कटोरी परफेक्ट आपल्या छत्तीच्या मापासाठी आहे 5.5 इंचाची. जर तुमची फुल बस्ट जर माप 36 आहे आणि फुल बस्ट जर तुमची जास्त असेल तर तुम्ही कटोरीचा आकार जो आहे तो 6 इंचावर सुद्धा लावू शकता. तर बघू शकता इथे कटोरीचं फुल बस्ट कमी असल्यामुळे मग मी इथे 5.5 इंचावर इथे मार्क केलेला आहे कटोरीचं. जर तुमची कटोरी फुल बस्ट जास्त घेर असेल, कटोरीचा जास्त उभारी असेल तर तुम्ही कटोरीचा जो भाग आहे आकार तो कटोरीचा तुम्ही वाढवू शकता. आणि त्यानंतर आपण जेव्हा कटोरी वाढवतो, ही लहान कटोरी आहे, मोठी कटोरी जेव्हा आपण करतो त्यानंतर जे आपण टक्स लावतो 1.5-1.5 इंचाचे, ते टक्स जी रुंदी आहे तुम्ही 2-2 इंच सुद्धा करू शकता की जेणेकरून आपली कटोरी जी आहे ती व्यवस्थित बसेल. जर कस्टमरची हेवी साईज असेल तर अशा पद्धतीच्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहे त्या आपल्याला काही काही आपल्या मनाने सुद्धा इथे कटिंग करताना आपल्याला वापरावं लागतात टिप्स आणि ट्रिक्स, की जेणेकरून समोरच्या कस्टमर म्हणजे कस्टमर पाहूनसुद्धा आपल्याला ब्लाऊजमध्ये कधी कधी चेंजेस करावे लागतात, जेणेकरून आपलं ब्लाऊज अगदी परफेक्ट येणार. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही रोज म्हणजे तुमचं कटिंग स्टिचिंगचं काम चालू राहतं तर तेव्हा आपल्या अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या लक्षात येतात. तर बघू शकता इथे आता आपल्याला ब्लाऊजची जी बाही कटिंग करायची आहे तर बाही उंची 8.5 इंच आहे आणि दंडघेर जो होता इथे 6 इंचाचा. तर बघू शकता ब्लाऊजची बाही कटिंग करताना आपल्याला सर्वात आधी अस्तरची बाही असेल तर खालच्या साईडने 1 इंचाची मार्जिन घ्यायची आणि विदाऊट अस्तर असेल तर 1.5 इंचाची. तर अस्तरची बाही असल्यामुळे मी इथे 1 इंचाची मार्जिनवर लाईन ड्रॉ केलेली आहे आणि सर्वात वर तर पूर्ण उंचीची आणि इथे कॅप हाईट लावलेली आहे 3.25 इंचावर. इथे सुद्धा एक लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. तर आता सर्वात पहिले आपल्याला ब्लाऊजच्या दंडघेराचे निम्मे टाकायचं आहे. 6 होतं म्हणजे 12 तर 6 लावलेला आहे, त्याच्या बाहेर 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन इथे सुद्धा 6 लावलेला आहे 1.5 इंचाची आणि त्याच्या बाहेर सुद्धा 1.5 इंच म्हणजे 3 इंच एक्स्ट्राचं घ्यायचं. तर थोडं कापड कमी गेलेलं आहे तर मी ते मेन फॅब्रिकवर ॲडजस्ट करून घेणार आहे. तर बघू शकता इथे आणि त्यानंतर बाहेरच्या साईडने स्टिचिंग मार्जिनची लाईन ड्रॉ केलेली आहे. तर इथे अशा पद्धतीचा टेप फोल्ड करून इथे बॉक्स तयार करून घ्यायचा, स्टिचिंग मार्जिनची लाईन सोडून आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे बाहीचा आकार आपल्याला लावायचा. तर बघू शकता खूप सोपी बाही आहे ही आणि ही बाही तुम्ही नक्की म्हणजे शिवून बघा, ब्लाऊजला अजिबात कमी पडत नाही आणि व्यवस्थित बसतं. तर ह्या ब्लाऊजचे पूर्ण तुम्हाला भाग पाहायला मिळणार आहे, जसं की आता स्टिचिंगचा कटिंगचा पार्ट 1 पार्ट 2 हे मी असे तयार करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे अशा पद्धतीचे ब्लाऊज कटिंग स्टिचिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचं आपलं जे आहे ते कटिंग करून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.